मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गणेश पुराण. तर गणेश पुराण हे खूप छान आहे. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे गणेश पुराण ऐकायला मिळेल. सहजासहजी हे गणेश पुराण जो खूप भाग्यवान आहे त्यालाच ऐकायला मिळतं, कारण गणेश पुराणाच्या श्रवणाने पठणाने मनुष्य सर्व पापांपासून मुक्ती मिळवतो. तर गणेश पुराण आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ऐकल्याने गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतात. दोन दिवसापासून बर्थडे चालू होते. माझ्या मिस्टरांचा बड्डे होता, सासऱ्यांचा बड्डे होता, त्यामुळे वेळ पण कमी मिळाला. दिराणी पण गावाला गेलेली आहे. तर आपलं नर्मदा पुराण बरेच काही बाकी आहे, पण म्हटलं संकष्टी चतुर्थी असल्यामुळे एक तर दहा अध्याय शमीचे महात्म्य टाकले आणि आता आपण संकष्टी चतुर्थीचे महात्म्य ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. एकदा काय झाले, शूरसेन अरण्यात कृतवीर्य राजा व त्याची पत्नी कुश होऊन मरण्याच्या वाटेला आलेले होते. त्यांची कथा पुढे अशी आहे. नारदाने कृतवीर्याच्या पित्याला त्याच्या मुलीची व सुनेची हकीकत सांगितल्यावर कृतवीर्याचा पिता ब्रह्मदेवाकडे गेला. त्याने ब्रह्मदेवाला विचारले की माझा मुलगा एवढा ईश्वर भक्त असून त्याला संतान प्राप्ती का नाही? त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तुझा पुत्र हा पूर्वजन्मी अत्यंत होता. त्याचे नाव साम असे होते. एकदा त्याने द्रव्याच्या लोभाने वाटसरूंना मारून त्याच्याजवळील संपत्ती घेऊन त्यांची प्रेते एका गुहेत लपवून ठेवली. त्याच दिवशी माघ कृष्ण चतुर्थी होती व सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या या कृत्याने त्याला उपास घडला होता. तो चंद्रोदयाच्या वेळी घरी आला. आपल्या मुलाला गणेशा असा हाका मारू लागला. गणेशा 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 आला. मग दोघांनी चंद्रदर्शन घेऊन भोजन केले. तेव्हा त्याला न कळत चतुर्थीचा उपास घडून पुण्यप्राप्ती झाली. त्याच पुण्याईने त्याचा स्वर्ग त्याला मिळाला. ज्यावेळी त्याची पुण्याई संपली तेव्हा तो त्याचा पुत्र म्हणजेच कृतवीर्य राजकुलात जन्माला आला. परंतु त्याने पूर्वी ब्रह्महत्या केली होती, ब्राह्मणाचा वध केला होता. ब्रह्महत्या, ब्राह्मणाचा वध केला असे त्या पुत्र संतांनाही त्याने जर संकष्टी चतुर्थी व्रताचे पालन केले तर त्याच्या पूर्वजन्माच्या पापांचा नाश होईल आणि त्याला पुत्रप्राप्ती होईल. ज्यावेळी वद्य चतुर्थी म्हणजेच मंगळवारी येईल, मंगळवारी चतुर्थी येईल त्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून व्रतास आरंभ करावा. दंतधावन करून एकवीस वेळा स्नान करावे. श्री गणेशाच्या मंत्राचा जप करावा. मौन स्वीकारून उपास करावा. संध्याकाळी पुनश्च अंगाला तीळ लावावा. आवळ्याचा कलक लावून स्नान करावे. दोन घटकापर्यंत एकाक्षर किंवा षडाक्षर मंत्राचा जप करावा. जप झाल्यावर मोदक, घारगे, करंजा, तिळाचे लाडू पदार्थ श्री गणेशाला नैवेद्य म्हणून दाखवावे. उत्तम फळे, तांबुलाचा उपचार समर्पण करावे. फुले, एकवीस दुर्वा वाहून आरती ओवाळावी. चंद्रदर्शनानंतर चंद्राला अतिथी मानून त्यांची पूजा करावी. त्याला अर्घ्य अर्पण करावे. श्री गणेशाला महानैवेद्य दाखवून तोच नैवेद्य चंद्राला अर्पण करावा.
ऐपतीप्रमाणे ब्राह्मण भोजन घालावे. श्री गणेशाची कथा श्रवण करून आपण उपवास सोडावा. रात्री गजाननाचे भजन कीर्तन करावे. याप्रमाणे नियमाने एक वर्षभर जो संकष्टी चतुर्थी व्रत करेल त्याला पुत्र संतती होईल. श्रावणात लाडू, भाद्रपद दही, अश्विनमध्ये पाणी न पिता, कार्तिकात दूध, मार्गशीर्षमध्ये निराहार, पौष महिन्यात गोमूत्र पान, माघात तीळ, फाल्गुनात तूप साखर, चैत्रात पंचगव्य, वैशाखामध्ये दुर्वाची रस, ज्येष्ठात तूप, आषाढात मध याप्रमाणे एक एक महिन्यात एक एक पदार्थ सेवन केल्यास त्याला सर्व सिद्धी प्राप्ती होईल. हे व्रत सांगितल्यावर ब्रह्मदेवाने मंगळवारी चतुर्थी आली तिचे फल कोणते ते सांगण्यास सुरुवात केली. मंगळवारी चतुर्थी येणारी अंगारिका चतुर्थीचे महात्म्य. ब्रह्मदेव म्हणाले, पूर्वी अवंती नगरात भरद्वाज नावाचा एक महान तपस्वी राहत होता. तो अग्निहोत्राचे पालन करून विद्यार्थ्यांना वेदविद्या शिकवीत असे. एके दिवशी तो शिप्रा नदीवर स्नान करता गेला. शिप्रेत जलक्रीडा करीत असलेल्या एका अप्सराला पाहून तो कामातूर झाला. त्याचे वीर्य खलन झाले. ते वीर्य पृथ्वीने आपल्या उदरात घेतले व त्यापासून जास्वंदीच्या फुलाप्रमाणे तांबड्या रंगाचा एक पुत्र उत्पन्न झाला. तो हळूहळू वाढू लागला. तो सात वर्षाचा झाला तेव्हा त्याने पृथ्वीला विचारले की मी तर इतरांप्रमाणे असून माझा रंग इतका लाल कसा काय आहे? तेव्हा पृथ्वीने त्याला सर्व काही जन्मवृत्तांत सांगितला. त्याने तिला आपल्या पित्याकडे घेऊन जाण्यास सांगितले. पृथ्वी त्याला घेऊन भरद्वाजकडे आली आणि पृथ्वीजवळचा मुलगा आपलाच आहे हे त्याने ओळखले. त्याला जवळ घेतली, मिठी मारली, त्याचा स्वीकार केला. थोड्याच दिवसात त्याची मुंज करून वेद अध्ययन करायला लावले. श्री गणेशाच्या मंत्राचा उपदेश केला व अनुष्ठान करण्याची आज्ञा केली. पित्याच्या आज्ञेप्रमाणे त्या पृथ्वीप्रमाणे नर्मदेच्या तटावर जाऊन एक हजार वर्ष श्री गणेशाची तपश्चर्या केली. त्यानंतर माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी प्रत्यक्ष श्री गणेश त्याच्या समोर प्रकट होऊन त्याला म्हणाला, वर माग आता. त्यावर तो पृथ्वीपुत्र म्हणाला, मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करण्याची इच्छा आहे. माझे नाव त्रिभुवनात प्रसिद्ध राहावे. तसेच ज्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही प्रसन्न झालात ती माघ चतुर्थी सर्वांचे कल्याण करणारी हो असे मला वर द्या. त्यावर श्री गणेश म्हणाले, तुला देवासमेत अमृतपान करण्यास मिळेल. तू मंगल अशा नावाने प्रसिद्ध होशील. तुझा रंग अग्निसारखा लाल आहे म्हणून त्याला अंगारिका आणि तुझा जन्म पृथ्वीच्या पोटी झाला आहे म्हणून तुला भौम असे म्हणतील. असे म्हणून श्री गणेश अंतर्धान झाले. त्यानंतर त्या पृथ्वीसूत मंगलाने तेथे दशभुजा गणपतीचे मंदिर बांधले. त्या ठिकाणाच्या गणेशाचे मंगलमूर्ती नाव ठेवले. श्री गणेशाच्या वरामुळे मंगल गजाननाचरणी लीन झाला. सोमवारी येणाऱ्या चतुर्थीस गणेश प्रसन्न झाला म्हणून सोमवती चतुर्थीचे महात्म्य थोर आहे. भौमाचे नाव अंगारिका आहे म्हणून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीस अंगारिका चतुर्थी असे म्हणतात. पारणेच्या पश्चिमेस या चिंतामणी गणेशाची चिंतामणी क्षेत्र आहे. ब्रह्मदेव म्हणाले, मी त्या कैलासावर भगवान शंकराला भेटायला गेलो होतो. त्यावेळी तेथे नारद सुद्धा आले. त्यांनी शंकराला एक फळ अर्पण केले. ते फळ आपल्याला मिळावे म्हणून दोन्ही शंकर, कार्तिकेय व गणेश भगवान भांडू लागले. शंकरांना प्रश्न पडला की नक्की फळ कोणाला द्यावे.
त्यावेळी त्यांनी मलाच विचारले. मी ते कार्तिकेला द्यावे असे सांगितले. म्हणून शंकरांनी ते फळ कार्तिकेस दिले. परंतु झाले काय की गणेश माझ्यावर रागवला. मी पुन्हा माझ्या निवासस्थानी निघून गेल्यावर सृष्टी निर्मात्याचे कार्य करत असताना गणेश उग्र रूप धारण करून आला. मला घाबरू लागला. मी घाबरलो आहे असे वाटल्यावर चंद्राला मोठी गंमत वाटली. गणपतीला वाटले आपल्या ओबडधोबड रूपाला पाहून चंद्र हसला. गणेशाला हे पाहून राग आला. त्याने गणपतीला शाप दिला, तू माझ्या रूपाला हल हस हसलास, कुचष्टेने कुचेष्टेने हसलास, म्हणून त्रैलोक्यातील कोणीही जीव तुझे दर्शन घेणार नाही. जे कोणी तुझे दर्शन घेतील त्यांना महापातक लागेल. असा शाप देऊन श्री गणेश निघून गेल्यावर चंद्राचे पूर्वीचे शांत शीतल स्वरूप नाहीसे होऊन त्याला मलिन स्वरूप प्राप्त झाले आणि त्यामुळे चंद्र लाजेने लपून बसला. गणेशाच्या शापामुळे सर्व झाले आहे हे सर्व देवांना समजले. त्यांना खूप वाईट वाटले. मग सर्वजण मिळून श्री गणेशाकडे गेले आणि चंद्राला दिलेला शाप मागे घ्यावा म्हणून विनवू लागले. तेव्हा श्री गणेशाला त्याची जीव क्यू आली. त्याने चंद्राला ऊ शाप दिला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेईल त्याच्यावर फार मोठे संकट येईल. म्हणून भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी कोणीही चंद्राचे दर्शन घेऊ नये, त्याच्यावर चोरीचा आळ येईल असा ऊ शाप दिला, म्हणजे श्राप दिला. हा श्राप ऐकल्यावर सर्व देवांना खूप हे वाटले. मग त्यानंतर त्यांनी सांगितले गणेशाला. तेव्हा श्री गणेशाला त्या सर्वांची क्यू आल्यावर चतुर्थीच्या म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन जर जो कोणी घेईल त्याच्यावर फार मोठे संकट येईल. हा ऊ शाप ऐकल्यावर सर्व देवांना खूप आनंद झाला. सर्वांनी श्री गणेशाची प्रार्थना केली. आपल्या ठिकाणी निघून गेल्यावर त्यांनी त्या चंद्राला बोलावून त्याला एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. कर तप करून करण्यास सांगितले. चंद्र गंगेच्या दक्षिणेस तीरावर आला. तेथे एक उत्तम स्थान पाहून तप करू लागला. एकाक्षर मंत्राचा जप करता करता बारा वर्ष निघून गेली. ओम गजाननाय नमः हा मंत्र बारा वर्ष जप करता करता निघून गेले. श्री गणेश त्याच्यावर समोर प्रकट झाला आणि त्याला म्हणाला, हे चंद्रा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला पूर्वीचे सुस्वरूप प्राप्त होईल. वद्य चतुर्थीच्या दिवशी तुझं दर्शन घेतल्याखेरीज माझी पूजा होणार नाही. पण भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी जो कोणी माझं दर्शन घेईल, जो कोणी तुझं दर्शन घेईल त्याला माझा शाप नक्की लाभेल. त्याच्यावर मोठे संकट येईल, चोरीचा आळ येईल. चंद्रा, तुझी एक कोर मी भूषण म्हणून माझ्या मस्तकी धारण करतो. आजपासून शुद्ध द्वितीयेला लोक तुझं प्रेमाने दर्शन घेतील. श्री गणेशाच्या आशीर्वादाने चंद्राला मलिनपणा नाहीसा झाला. तो पूर्वीसारखा दिसू लागला. चंद्राने गंगेच्या पश्चिम भागात गणेशाची मूर्ती स्थापना केली. त्या मूर्तीच्या मस्तकावर चंद्रकला असल्यामुळे तिला भालचंद्र असे नाव ठेवण्यात आले. ओम भालचंद्राय नमः असे जर कोणी जप करेल त्याच्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्या स्थानाला सिद्धिक्षेत्र असे सुद्धा नाव पडले गेले. गणेशाला दुर्वा का आवडतात? एकदा कृतीवर्याने गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय का असतात याचे कारण मला सांगावे असा प्रश्न ब्रह्मदेवाला केला. ब्रह्मदेव म्हणाले, दक्षिणेत जाम नावाचे एक शहर होते. त्या शहरामध्ये एक क्षत्रिय राहत होता.
तो अतिशय गुणी व श्रीमंत होता. त्याचे नाव सुलभ. त्याच्या पत्नीचे नाव होते सुभद्रा. ती धर्मपरायण आणि महान पतिव्रता होती. तिने आपल्या पतीचे मन जिंकले होते. एके दिवशी त्याच्याकडे फाटके मलिन वस्त्र धारण केलेला दारिद्र्य ब्राह्मण भिक्षा मागायला आला. मधुसूदन त्याचे नाव. त्या ब्राह्मणाला वाटले सुलभ आपल्याला बघून हसत आहे, म्हणून त्याने रागाच्या भरात त्याला शाप दिला, तू बैल होशील, लोक तुला नांगराला जोडून भरपूर कष्ट करून घेतील. ब्राह्मणाची ती शापवाणी ऐकून समुद्रा फार दुःखी झाली. आपल्या पतीचा काहीच गुन्हा नसताना त्याला शाप दिला म्हणून चिडून समुद्रेने त्या अतिथी ब्राह्मणाला शाप दिला, मूर्ख माणसा, तू माझ्या पतीला काहीही अपराध नसताना शाप दिलास. मीही तुला शाप देते की तू सर्व प्राण्यांमध्ये मूर्ख असा गाढव होशील. हा समुद्रेचा शाप ऐकून तो ब्राह्मण जास्तच संतप्त झाला. एका स्त्रीने ब्राह्मणास शाप द्यावा त्याचे वैषम्य वाटून त्याने समुद्रेला शाप दिला, तू स्त्री असून ब्राह्मणास शाप दिलास म्हणून तू दारिद्री व अमंगल अशी चांडाळीण होशील. बरेच दिवस गेले. शापामुळे सुलभ बैल झाला. नर मधुसूदन गाढव व समुद्रेस चांडाळ योनी प्राप्त झाली. पावसाळ्यात एके दिवशी ती चांडाळीण फिरत फिरत गावाच्या दक्षिणेस असलेल्या गणेशाच्या मंदिराजवळ आली. त्या दिवशी भाद्रपदातील चतुर्थी असल्याने मंदिरात मोठा उत्सव होता. चांडाळीने एका निवाऱ्याची जागा मंदिराजवळ शोधली. त्या ठिकाणी शेक घेण्यासाठी तिने लाकडे व गवत गोळा केले. लाकडे पेटवण्यासाठी विस्तव पेटवला. तेव्हा ती विस्तवावर फुंकर मारत असताना दुर्वेचा एक अंकुर वाऱ्याने उडाला आणि तो गणेशाच्या मूर्तीवर जाऊन पडला. तितक्यात त्या ठिकाणी ते शापित गाढव व बैलही तेथे आले. त्यांनी गोळा केलेली हरळी खायला सुरुवात केली. ती कोणी खायची यात वाद सुरू झाला. दोघंही एकमेकास लाथा मारू लागले. बैल गाढवाला शिंगे मारू लागला तर गाढव लाथा मारू लागला. असा दोघांचा धिंगाणा चालत असता त्यांच्या तोंडातील हरळीची दुर्वा श्री गणेशाच्या मस्तकी जाऊन पडल्या. त्यामुळे गणेशाला फार आनंद झाला. रात्र झाल्यावर देवळात सामसूम झाली. हाडळणीला भूक लागली. काहीतरी खायला मिळेल या आशेने कोणासही न कळता ती देवळात आली आणि भक्तीने देवाला समर्पित केलेले खाद्यपदार्थ खाऊ लागली. तिच्या पाठोपाठ ते गाढव व बैलही मंदिरात आले. पूजा भक्षण करू लागले. त्यांची गडबड ऐकून मंदिरात झोपलेले लोक जागे झाले. त्यांनी तिघांना पकडून चांगले मारले. ते दोघंही तिघही मंदिराच्या बाहेर वेदनेने विव्हळत पडलेले होते. तशाच अवस्थेत त्यांनी मंदिराला एक प्रदक्षिणा घातली. श्री गणेशाची मूर्ती या अपवित्र प्राण्यांमुळे विटाळली म्हणून त्यांनी पहिली पूजेचे विसर्जन करून दुसरी पूजा केली. अर्धमेले अवस्थेत असलेल्या त्या तिघांना पाहून गणेशाला त्यांची करुणा आली. त्यांच्यामुळे आपणास दोनदा पूजा मिळाली हे लक्षात घेऊन त्या तिघांचा उद्धार करावा असे गणेशाने मनात योजले. गणेशाने त्यांना विमानातून गणेशलोकी नेण्याची आज्ञा दिली आपल्या दूतांना केली. तेव्हा ते गणेशदूत त्या तिघांना विमानात नेत आहेत हे पाहिल्यावर मंदिरातील भक्तांनी त्या तिघांना गणेशलोकी नेण्याचे कारण काय असा प्रश्न दूतांना केला. तेव्हा ते म्हणाले, या तिघांनी कोणतं पुण्याचं काम असं केलं आहे ते आम्हाला सांगा, म्हणजे ते आम्ही ते सुद्धा पुण्य आम्ही संपादन करू.
श्री गणेशाला संतुष्ट करू आणि मोक्षही मिळवू. गणेशाचे दूत त्यांना म्हणाले. एकदा नारद इंद्राला भेटावयास स्वर्गात गेले असता दुर्वाचे महात्म्य काय असे इंद्राने त्याला विचारले. तेव्हा नारद त्यांना एक कथा सांगू लागले. पूर्वी कौंडिन्य नावाचा एक ऋषी होता. स्थावर नगराजवळ राहत होता. त्याच्या आश्रम शेजारी मोठे सरोवर होते. त्या सरोवराकाठी कौंडिन्य ऋषींनी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. मूर्तीला रोज दुर्वा वाहून तिची पूजा करू लागले. तेव्हा त्यांची पत्नी आश्रया म्हणाली, श्री गणेशाला दुर्वा का आवडतात हो? त्यावर कौंडिन्य ऋषी दुर्वा महात्म्याची कथा सांगू लागले. फार पूर्वी यमाने खूप मोठा उत्सव आपल्या यमलोकात साजरा केला. त्या ठिकाणी तिलोत्तमा अप्सरा नृत्य करीत होती. तिचे नृत्य पाहून यम तिच्यावर लुब्ध झाला. तेव्हा यमाच्या तेजापासून तिलोत्तमेला एक राक्षस पुत्र झाला. तो आपल्या डोळ्यातील अग्नीने भर धरती जाळू लागला. यमलोकातील सर्व जीव भयभीत होऊन भगवान विष्णूकडे गेले. ते विष्णूची स्तुती करू लागले. त्यावेळी विष्णूने त्यांना त्या राक्षसाचा वध श्री गणेशाच्या हातून होणार आहे, तेव्हा श्री गणे गजाननाकडे तुम्ही जा असे सांगितले. मग विष्णूसह सर्व जीव गणेशाकडे आले आणि ते त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा गणेशाने बालकरूप धारण केले. तो म्हणाला, अनस अनलासुराला कसं मारायचं ते मी सांगतो तुम्हाला. तेवढ्यात अनलासूर दहा दिशा जाळत जाळत तेथे आला. तेव्हा त्या सगळ्यांनी तेथे पलायन केले. बाल गणेश मात्र हास्यवदनाने अनलासुराकडे पाहत न भीता तेथेच थांबला. कौंडिन्य ऋषी पुढे सांगू लागले, जेव्हा अनलासूर गणेशाजवळ आला तेव्हा त्याच्या नेत्रातील अग्नीने समुद्र कोरडा पडला, पृथ्वी डळमळू लागली. तेव्हा बाल गणेशाने अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. त्यावर शीतल काहीतरी लावायला पाहिजे म्हणून सर्व देव धावले. त्यांनी बाल गणेशाच्या शरीराची आग कमी होण्यासाठी त्याच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली, म्हणून त्याला भालचंद्र असे नाव पडले. ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा पण तुम्ही जप करू शकता. ब्रह्मदेवाने श्री गणेशाला सिद्धी आणि बुद्धी या नावाच्या आपल्या दोन मानसकन्या अर्पण केल्या. त्या पंख्याने वारा घालू लागल्या. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याला दिले, त्यामुळे गणेशाला पद्मपाणी असे नाव पडले. वरुणाने उदकाचा अभिषेक केला तरी त्याचा दाह शांत झाला नाही. हे पाहून शंकराने सहस्र मस्तक असलेला नाग गणेशाला अर्पण केला, म्हणून त्याला व्यालब्धर असे सुद्धा नाव प्राप्त झाले. शेवटी अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी एकवीस दुर्वाची एक एक जोडी करून गणेशाला अर्पण केली. तेव्हा गणेशाचा देह शांत झाला. गणेश म्हणाला, अनेक उपाय करून माझा दाह देह शांत झाला नाही, परंतु तो देह दुर्वांनी शांत केला, म्हणून मला दुर्वा अत्यंत प्रिय मानतो. मला ज्यांनी दुर्वा अर्पण केल्या, जो मला दुर्वा अर्पण करेल त्याला अश्वमेघ यज्ञाचं पण पुण्यफळाची प्राप्ती होईल, त्याच्या मनातल्या इच्छा कामना सर्व पूर्ण होतील. एवढे बोलून बाल गणेश रूप गुप्त झाले. तेव्हापासून अनलासुराचा प्रशमन केला, म्हणून गणेशाला कालनल कालानलमल प्रशन कालानल प्रशमन असे नाव मिळाले. त्या ठिकाणी एक सुंदर देवालय बांधून श्री गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून विघ्नहराय नमः असे हे नाव रूढ झाले गणपतीला. तर म्हणून गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहे, कारण गणेशाने राक्षसाचा वध केला. कालनलमल प्र प्रशमन असे म्हणून त्यांना गणेशाला हे नाव प्राप्त झाले.
म्हणून गणेशाचा गणेशाला सर्वात जास्त दुर्वा अतिशय प्रिय आहे, कारण की गणेशाने अनलासुराचा वध केला होता. राक्षस अनलासुराचा वध गणेशाने केला. गणेशाला अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी दुर्वाची एक एक जोडी गणेशाला अर्पण केली. म्हणून गणेशाला जो कोणी दुर्वा अर्पण करतो त्याच्यावर गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होते. म्हणून गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहे, कारण की गणपती बाप्पाचा देहामध्ये खूप आग होत होती आणि ती आग एका दुर्वाने शांत केली. म्हणून संकष्टी चतुर्थीला सर्वांनी दुर्वा अर्पण कराव्या. दुर्वा, तीळ, शमीपत्र घेऊन गणपती बाप्पाला एकवीस नावांचं स्मरण श्रवण पठण करावे. एकवीस नाव कोणते कोणते आहेत? सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, दंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, देहली गणपती नमो नमः. तर असे दुर्वा, तीळ, तांदूळ, शमीपत्र घेऊन या नावांनी श्रवण पठण करावे आणि गणपती बाप्पाला अर्पण करावे. म्हणजे एक हजार सहस्र नामावली गणपतीचा जप केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा माझं सेकंड चॅनल आहे, तर त्या चॅनलला बी भेट द्यावी. जय श्री गणेशा. कमेंट्स एक नक्की करावी, कारण तुमच्या एक कमेंट्सनेच माझा आत्मविश्वास वाढतो. भरपूर तुमच्या कमेंट्स येतात. धन्यवाद सर्वांना, thanks, मनापासून आभार. तर अशाच माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा आणि मला मोटिवेट करा. म्हणजे कोणते दुसरे पुराण आपल्याला नर्मदा पुराण नंतर लावायचे आहे तर तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता की कोणता व्हिडिओ पाहिजे आहेत. आता नर्मदा पुराण आपला एखादाच व्हिडिओ येईल, फलश्रुती येईल, तर सर्वांनी कमेंट्स करून सांगावे की आता कोणते पुराण लावायचे आहेत. दहावे पुराण येईल आपले आता शालिनी भक्तिसागरवर दहावे पुराण. या तुम्हाला काही व्हिडिओ, अध्याय काही पाहिजे असेल, महात्मे, तर तसे कमेंट्स करून नक्की सांगावे. जय श्री गणेशा.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण